वंचित बहुजन आघाडीच्या आरक्षण बचाव यात्रा आज Kolhapur आत पोहोचली आहे. राजर्षी शाहू महाराज यांच्या समाधीस्थळाला अभिवादन करून वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षण यात्रेपाठीमागची भूमिका स्पष्ट केली आहे. पत्रकार परिषदेत बोलताना प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे यांची सगे सोयरेची मागणी फेटाळून लावत खाडाखोड करून मिळवलेले कुणबी दाखले रद्द करावे अशी मागणी केली आहे.
या चर्चेला लक्षात घेता दुसरी जी एक मागणी आलेली आहे त्या ठिकाणी, ती म्हणजे सगे सोयरे यांनाही सवलती देण्यात याव्या. या मागणीला आम्ही असताना सरसकट विरोध केलेला आहे. त्याचं कारण आहे की ज्याची जी नोंद आहे, ज्याची नोंद आहे तो असताना अर्ज करून सर्टिफिकेट त्या ठिकाणी काढू शकतो. ज्याची नोंद नाही त्याचं तो असताना काढू शकत नाही. जी काही भारतीय जेनॉलॉजी आहे त्या प्रमाणात आई वडिलांकडूनच समाज आणि तो कुठल्या समाजाचा आहे याचा त्याला अधिकार त्या ठिकाणी मिळतो. तो इम्पोर्ट करणं हा असताना सुप्रीम कोर्टाने ग्राह्य धरलेला नाही, त्याच्या विरोधात निकाल दिलेले आहेत. आणि म्हणून आम्ही म्हटले की सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे तो आम्हाला असताना अधिक आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सगळ्या सोयऱ्याला त्या ठिकाणी विरोध करतो. जे कुणबी आहेत त्यांना आरक्षण आहे. तेव्हा शासनाने रेकॉर्डमध्ये जे खाडाखोड करून 55 लाख सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत ते शासनाला आम्ही म्हणतोय रद्द करा. ओबीसीची सूची घटनेमध्ये अंतर्भूत करण्यासाठी सहकार्य केलं नाही आणि करणार नाही असं ज्यावेळेस आलं त्यावेळेस मग ओबीसीचं आरक्षण कशा रीतीने द्यायचं याची असणारी सुरुवात झाली. आणि मग असा निर्णय झाला की सभागृहामध्ये 84 साली मंडल कमिशन ज्यावेळेस सादर केलं, अहवाल सादर केला, त्यावेळेस होममंत्र्यांकडून स्टेटमेंट केलं होतं की आम्ही असताना हा अहवाल त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि शासन लवकरात लवकर त्याच्यावरती योग्य निर्णय घेईल. त्यालाच आधार धरून असताना GR त्या ठिकाणी काढण्यात आला आणि त्या GR वरती असताना हे आरक्षण टिकलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे.
विशाळगडावरील हिंसाचाराबाबत पत्रकारांनी विचारले असता छत्रपती संभाजीराजे यांचे विचार वेगळे असल्याने आता आपले संबंध राहिले नाहीत असे प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केले.
आणि ते ज्या क्षणाला मागच्या असणाऱ्या याच्यामध्ये संभाजी महाराजांच्या संदर्भातलं अस्तित्व ज्यावेळेस ते नाकारायला लागले, कारण मी त्यावेळेस असताना मुसलमानांमधलं मारण्याची पद्धत हे लिखित आहे आणि संभाजी महाराजांचा आपण बघत असाल तर हलाल ह्या पद्धतीने आहे. हलाल ही पद्धत वैद्यकीय पद्धत आहे आणि त्याच्यातले असणारे धर्मगुरू कोण होते, त्यांनी काय सांगितलं होतं ते त्यावेळेस होतं, तर त्यांनी असणारं त्यावेळेस कम्युनल भूमिका घेतली आणि म्हणून आम्ही म्हटलं की हे परवडणारं नाही. वैचारिक ज्याला आपण म्हणतो ऑनेस्टी नसेल तर तिथे असताना काहीही चालणार नाही अशी परिस्थिती आहे. म्हणून आम्ही चर्चा एक जी चालली होती, एक ऑफर जी त्यांना आम्ही दिली होती की आपण एकत्र बसून करावं, पण जिथे वैचारिकच तुम्ही जमू शकत नाही तिथे इतर ठिकाणी जमणं कठीण आहे आणि म्हणून आम्ही तिथे थांबलो.
BPNसाठी Kolhapur हुन विजय यशपुत्त.